मुळात एस टी समाजात येण्या अगोदर आदिवासी पोटी जन्माला यावं लागतं, त्याच्यानंतर आदिवासी समाजाचा आपण लाभ घेऊ शकतो. आणि त्या त्या अनुषंगाने सर तुम्हाला सांगायचं एक की बाबा आपण समाजामध्ये बघतो आज आदिवासी समाज किती खेड्यापाड्यापणात विखुरला समाज आहे. आपण जर आजही कोणत्या एखाद्या समाजाची कम्पेअर करता करता जर केलो तर सर माझं शिक्षण मला पिवळी गाडी दिसलीच नाही, म्हणजे मला इंग्लिश स्कूलचं शिक्षण मिळालंच नाही. मी सातवी आठवीमध्ये इंग्लिश वाचणारा मुलगा झालो. त्या समाजाचा आमची जर तुलना केली तर आमचा कधीच विद्यार्थी I S I P S सगळे घडणारच नाही. मुळामध्ये समानता देण्यासाठी हे आरक्षण आहे. तर हे आरक्षण तेव्हाच पात्र होईल जर या समाजाला समानता भेटले. आजही बघायला गेलं तर गडचिरोली झालं, या भागामध्ये नक्षलवादी समाज म्हणून आम्हाला घोषित केलं जातं आहे. आमचा रामोशी समाज असो, भिल्ल समाज असो, या समाजाला तुम्ही गुंड प्रवृत्ती दिलेली आहे. हा समाज खरं तर छत्रपती शिवाजी महाराजसोबत लढलेला समाज आहे. हा समाज महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी लढलेला समाज आहे आणि हा शिक्का मोडण्याचं काम आम्ही आदिवासी समाजाचे युवक नक्की येणाऱ्या काळात करणार, हे आम्हाला शासनाला सांगायचं आहे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकतेच सामाजिक कार्यकर्ते जिल्हा असेल आणि हिंगोलीच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून एक नाव कमवलेलं आहे, असे बी डी एस असलेले डॉक्टर सतीश ढाकरे आपल्यासोबत आहेत. खरं तर आदिवासी समाजाचा विकास व्हावा, आदिवासी समाजासाठी त्यांनी बिरसा मुंडा फाउंडेशनसुद्धा चालू केले, त्या माध्यमातून आदिवासी समाजाचा विकास करण्याचंही ध्येय त्यांनी ठेवलेलं आहे. असे सामाजिक कार्यकर्ते असलेले सतीश डॉक्टर सतीशजी ढाकरे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना समाजसेवेचं हे कशा पद्धतीने सुचलं आणि बी डी एसच्या माध्यमातून त्यांनी जे रुग्णांची सेवा केलेली आहे, दंतचिकित्सकमधून त्यांनी जे नाव कमवलेलं आहे त्याबद्दल मार्गदर्शन करणार. काय सांगाल, आज तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये भेट दिली?
हा नमस्कार सर, सर्वप्रथम मी आपले आभारी आहेत तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल. आणि सर, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता करता अनेक मला छोटे मोठे या ठिकाणी गोष्टी आढळल्या आणि त्याच अनुषंगाने आम्ही तशी वाटचालसुद्धा करत आहे. खरं तर आम्ही वैद्यकीय पेशा असल्यामुळे आम्ही खूप जवळून अनेक रुग्णांची सेवा करता करता त्यांचा अनुभव, त्यांच्या समस्या ह्या जाणून घेत असतो. आणि तुम्ही असं बोलल्याप्रमाणे आमच्या समाजातीलही आदिवासी समाजाच्याही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचा, त्या जाणण्याचा आणि त्यांच्या मुळासकट त्यांचे जे काय आम्हाला त्याच्या उपाययोजना करता येतील त्यांचा मी सातत्याने प्रयत्न करतो आहे. आमचे क्रांतीवीर बिरसा मुंडा सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही विविध क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. महिलासाठी असो, अपंगासाठी असो आणि विविध जे नवीन येणारे युवक असो त्यांच्यासाठी असो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही खूप योजना राबवलेल्या आहेत. ते राबवत असताना आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अनुभव आलेले आहेत.
खरं तर एक आदिवासी समाजातनं जेव्हा तुम्ही डॉक्टर बनालात त्याचा प्रवास कसा होता, जन्म कुठं झाला आणि कशा पद्धतीने तुम्ही स्ट्रगल करून आदिवासी म्हणजे एक डॉक्टरच्या पदवीपर्यंत पोहोचला?
खरं तर सर माझं मूळ गाव हे बोरावाडी आहे, तालुका हिंगोलीमध्ये येते. छोटंसं एक गाव आहे, एका तळ्याच्या ठिकाणी वसलेलं गाव आहे. अगदी खेड्यापाड्यातून आमचा खडतर प्रवास चाललेला आहे. सुदैवाने माझे वडील शिक्षक पेशा असल्याने आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये येण्याचं आणि इकडे एक नाव कमवण्याचं खूप संधी मिळाल्या कारणाने क आम्ही या क्षेत्राकडे वळालो.
अ, एक बी डी एस म्हणून, दंतचिकित्सक म्हणून सध्या लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे? कारण की काय आहे ना, अनेकांचे मुखरोग असेल, कर्करोग बी मोठ्या प्रमाणात आता होतोय. अ, अनेक जण गुटखा खाऊन अ, त्यांचं अ, आरोग्य खराब करतात. अशा लोकांना काय सांगाल?
सर, आपण आपल्या समाजामध्ये बघतो की आजही जेवढे प्रमाणात दाताची जेवढी काळजी घेतात तेवढे पेशंटपर्यंत आणखी तेवढा पोहोचलं नाही. खूप निष्काळजीपणे खूप रुग्ण वाहतात. त्याचंच निराकरण किंवा त्यांचंच मोठ्या स्वरूपातून कॅन्सरसारखे मोठे मोठे भयानक रोग आज रुग्णांना जडलेले आहेत. मला खरं तर मला पेशंटला किंवा रुग्णांना असं एक सांगायचं आहे की तुम्ही च डेंटल चेकअप हे रेग्युलर केलं पाहिजेत, की बाबा आपले दाढ किडल्यानंतरच किंवा आपल्या तोंडामध्ये काहीतरी आजार होत आहे असलं जाणल्याच्या नंतरच जाण्यापेक्षा एक ओरल कॅव्हिटीची आपण काळजी घेण्याचं खूप आवश्यक आहे.
सध्या निगा राखताना काय काय काळजी घ्यायची?
सर, निगा राखताना दिवसातून दोन वेळेस ब्रश केला पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी. आणि जे जे छोटे छोटे प्रोडक्ट आपण मेडिसिनमध्ये राहतात हे डॉक्टरच्या सल्ल्याने घेतले पाहिजेत आणि आपल्या तोंडाची काळजी घेतली पाहिजे.
अ, तुम्ही स्टुडंट वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहात. अ, सध्या अनेक मुद्दा सध्या गाजतो आहे. वॉर्ड बॉय असेल, नर्स स्टाफचा जो मुद्दा आहे, एटी ट्वेंटी स्टाफचा जो काही रेशो आलेला आहे, त्याचंही आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं आहे. तुम्ही एक मेडिकलचे लीडर आहात, तर काय तुम्हाला अनुभव आला आणि तुम्ही काय सांग सजेस्ट करा?
सर, मेडिकल क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या समस्यांनी आज खूप मुले परेशान आहेत. खरं तर मेडिकलला असताना एकतर अभ्यासाचं प्रेशर आणि एवढा अभ्यास करून करिअर पदवी घेतल्याच्या नंतर करिअर काय होईल ह्याचं टेन्शनमुळे खूप मुलं भयभीत आहेत. तुम्ही बोलल्याप्रमाणे ऐंशी वीसचा मुद्दा हा वाढवायचा खूप अतिशय गंभीर मुद्दा आहे. खरं तर शासनाने याची याची काळजी करून जो विद्यार्थ्यांच्या आमच्या मागण्या आहेत त्यांना योग्य ते न्याय न्याय द्यायला पाहिजे.
सध्या जे बिरसा मुंडा फाउंडेशन आहे त्याचं कार्य कसं चालू आहे आणि एक समाजसेवा करताना काय काय तुमचा अनुभव आला?
सर, क्रांतीवीर बिरसा मुंडा सेवाभावी संस्था आहे आणि त्यांचं कार्य आम्ही सध्या तरी तालुका लेवलला कार्य केलं आहे. या कार्यामधून आमचं एक मेन उद्दिष्ट आहे, जे ज्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाहीत लोक किंवा ज्यांच्यापर्यंत यंत्रणा पोहोचू शकत नाहीत ती यंत्रणा पोहोचण्याचं आम्ही माध्यम करतो. खरं तर महाराष्ट्र शासन वेगवेगळ्या योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवत आहे, परंतु त्या योजना खेड्यापाड्या वाड्यापर्यंत जात आहेत का किंवा काहीतरी म मधलेच दलाल तिथपर्यंत डल्ला आणून त्या योजना तिथं फसवत आहेत का? ह्या योजना गरिबापर्यंत गेल्या पाहिजे, त्यांचा त्यांना लाभ भेटला पाहिजे आणि त्यांच्या जीवनाची उत्क्रांती व्हायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्र शासन आपल्या ज्या योजना राबवत आहे त्यांचं काहीतरी साफल्य होईल, याचं एक माध्यम बनण्याचं आम्ही करत आहे. तसंच आमच्या योजनेच्या आमच्या माध्यमात आमचे विविध शिबिरं असो, प्रशिक्षण असो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर असो, हे घेण्या घेण्या घेऊन आम्ही विद्यार्थ्यापर्यंत किंवा अशा गरजूपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
आता नुकताच तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार कशाबद्दल मिळाला आणि काय अ, अनुभव आला त्याचा?
खरं तर सर, महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार हा दर्शन वर्षानुवर्ष चालत आलेला पुरस्कार आहे. तर माझ्या सामाजिक कार्याची दखल घेत आणि कमीत कमी वेळात ते तरुण वयात हा क वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी काम करत असताना माझ्या कामाचा लेखाजोखा करून त्या का या पुरस्काराने मला त्यांनी सन्मानित केलं होतं.
सध्या आदिवासी समाजाचा आरक्षणाचा मुद्दा खूप गंभीर झालेला आहे. कालच छत्रपती संभाजीनगरमध्ये आदिवासी समाजाने आंदोलन केलं होतं, आपणही त्या आंदोलनात सहभागी झाला होता एक विद्यार्थी आघाडी म्हणून. काय नेमकं तुमची मागणी होती आणि काय तुमचा अनुभव आहे?
सर, खरं तर आदिवासी समाजाचा जो मुद्दा आहे आरक्षणाचा, तो खूप ज्वलंत मुद्दा आहे. आणि आपण बघतो की आपल्या ज्या संविधानामध्ये आहे, संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलमानुसार ज्या ज्या समाजाला जितकं टक्के आरक्षण द्यायचं होतं ते आधीच घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. तर मग परत हाच मुद्दा घेणं हा मला कधी व्यवस्थित वाटत नाही. कारण तर आता बघतोय आपण की बंजारा समाज, नंतर मग धनगर समाज, पाठोपाठ हाटकर समाज आणि आता आता वंजारी समाज पण म्हणतो की आम्हाला एस टीमध्ये आरक्षण द्यायचं आहे. मुळामध्ये एस टीमध्ये आरक्षण द्यायच्या अगोदर त्या त्यांना आरक्षण नाही का? त्या आरक्षणाचा लाभ घेत नाहीत का? जर तो समाज ऑलरेडी आरक्षणाचा लाभ घेत आहे तर त्यांना या समाजामध्ये यायची काय गरज आहे? आणि जर त्यांना तसं करायचं असेल तर अगोदर त्यांनी त्यांच्या ज्या व्हॅलिडिटी आहेत त्या सरकारला सुपूर्द कराव्यात, ओपन खुले प्रकार द्यावं आणि नंतर एस टी समाजाची मागणी करावी. मुळात एस टी समाजात येण्या अगोदर आदिवासी पोटी जन्माला यावं लागतं, त्याच्यानंतर आदिवासी समाजाचा आपण लाभ घेऊ शकतो. आणि त्या त्या अनुषंगाने सर तुम्हाला सांगायचं एक की बाबा आपण समाजामध्ये बघतो आज आदिवासी समाज किती खेड्यापाड्यापणात विखुरला समाज आहे. आपण जर आजही कोणत्या एखाद्या समाजाची कम्पेअर करता करता जर केलो तर सर माझं शिक्षण मला पिवळी गाडी दिसलीच नाही, म्हणजे मला इंग्लिश स्कूलचं शिक्षण मिळालंच नाही. मी सातवी आठवीमध्ये इंग्लिश वाचणारा मुलगा झालो. त्या समाजाचा आमची जर तुलना केली तर आमचा कधीच विद्यार्थी I S I P S सगळे घडणारच नाही. मुळामध्ये समानता देण्यासाठी हे आरक्षण आहे. तर हे आरक्षण तेव्हाच पात्र होईल जर या समाजाला समानता भेटले. कुणालाही कुणासोबत कॉम्पिटिशन करायचा अधिकार आहे, परंतु तेवढी बुद्ध्यांक पातळी समाजाच्या योजना त्या समाजापर्यंत गेल्या का? जेव्हा जेव्हा गेल्या तेव्हा त्या समाजाला योग्य दिशा आणि आशा आपल्याला दि दिसेल.
सध्या काय तुम्हाला वाटतं की सरकारला की आरक्षण दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे, जे जे मागणी चालू आहे?
नाही सर, मुळात ही मागणी चुकीची आहे. आरक्षण आपण कोणाला देऊ शकतो? ज्या समाजाला आरक्षणच नाही आपण आरक्षण देऊ. जो समाज ऑलरेडी संविधानाच्या घटनेमार्फत आरक्षण घेत आहे त्याला तुम्ही कसं काय म्हणू शकता या प्र प्रवर्गात टाकत आहे? आणि त्या प्रवर्गाची आमची बौद्धांक पातळी आहे का हे हे सुद्धा तपासावं लागेल साहेब. कारण बुद्ध्यांक पातळी का नाही तर आमचा समाज आजही खेड्यापाड्यावाडीतला आहे, त्याला पहिली ते चौथी प्रॉपर शिक्षण मिळत नाही, दहावीपर्यंत त्याला इंग्लिश वाचता येत नाही, ही समाजाची अवस्था आहे. आणि तुम्ही त्यांना म्हणता त्या मुलासोबत कॉम्पिटिशन करा, हे शक्य नाही सर. आज आजही आम्हाला शारीरिकदृष्ट्या कोणताही गेम सांगा, आमचे पोरं ऑलिम्पिक आणू शकतात, कारण जे त्यांना मिळते त्यात ते प्रावीण्य मिळतात. शिक्षण त्यांना पोहोचत नाही, ही शिक्ष सरकारची दुर्दैव आहे. आजपर्यंत शिक्ष सरकारने खेड्यावाड्यापर्यंत टेक्निकल शिक्षण न्यायला हवं होतं, त्या पोरांना मानसिकरित्या, शारीरिकरित्या आणि शैक्षणिकरित्या सदृष्ट करायला हवं होतं. त्यानंतर हा मुद्दा होईल का नाही हा नंतर चर्चा होईल साहेब. सर, आजही बघायला गेलं तर गडचिरोली झालं, या भागामध्ये नक्षलवादी समाज म्हणून आम्हाला घोषित केलं जातं आहे. आमचा रामोशी समाज असो, भिल्ल समाज असो, या समाजाला तुम्ही गुंड प्रवृत्ती दिलेली आहे. हा समाज खरं तर छत्रपती शिवाजी महाराजसोबत लढलेला समाज आहे. हा समाज महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी लढलेला समाज आहे आणि हा शिक्का मोडण्याचं काम आम्ही आदिवासी समाजाचे युवक नक्की येणाऱ्या काळात करणार, हे आम्हाला शासनाला सांगायचं आहे. आम्ही क्रांतीवीर बिरसा मुंडा सेवा संस्थेच्या वतीनं किंवा वीर लव एकलव्य फाउंडेशनच्या वतीनं तो शिक्का मोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
आपल्यासोबत डॉक्टर सतीश ढाकरे होते, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आदिवासी समाजाच्या आरक्षणाचाही मुद्दा त्यांनी उपस्थित केला. आजही गुन्हेगारी समाज, नक्षलवादी समाज म्हणून ज्या समाजाला बघितलं जातं त्या समाजातला एक विद्यार्थी येतो आणि तो त्याच्या भावना व्यक्त करतोय आणि जे कष्टातून त्यांनी शिक्षण घेतलं आहे ते शिक्षणाचं जे संघर्ष आहे तेही सुद्धा त्यांनी सांगितलं. आरक्षण भेटावं, परंतु जो समाज आज आरक्षणात नाही मागासलेला आहे त्याला आरक्षण द्यावं, जो ऑलरेडी सक्षम आहे त्याची घुसखोरी थांबावी असंही त्यांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळात बिरसा मुंडा फाउंडेशनच्या माध्यमातूनही त्यांनी विकास करण्याचा, आदिवासी विकासाचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केलेला आहे.